नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड. शेतकरी बांधवांनो, पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे की जानेवारी महिन्यामध्ये कलिंगड पिकातून शेतकरी खरंच होतील मालामाल का कंगाल, या विषयावरती आपण या ठिकाणी सखोल चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कलिंगडच्या पिकातून खरंच शेतकऱ्यांना दोन लाख, तीन लाख, चार लाख किंवा पाच लाखापर्यंत निव्वळ नफा मिळतो का या विषयावरती सखोल चर्चा करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, अनेक कृषी सल्लागार यूट्यूबवरती मार्गदर्शन करत असतात आपल्या शेतकरी बांधवांना की तुम्ही या प्रकारचं जानेवारी महिन्यामध्ये पीक घ्या किंवा मग या प्रकारचे पाच पिकं तुम्ही जर केले तर निश्चितपणे तुम्हाला दोन लाख तीन लाखापर्यंत निव्वळ नफा मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, हे सांगणं खूप सोपं आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये कृती करणं खूप अवघड आहे. आता मी सुद्धा त्या प्रकारचा व्हिडिओ अगोदरही केला असता, परंतु शेतकरी बांधवांनो, जोपर्यंत खऱ्या अर्थाने मला अनुभव येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने मी शेतकऱ्यांना सल्ला देत नाही. आणि तोच अनुभव घेण्यासाठी मी प्रत्यक्षात माझ्या शेतामध्ये कलिंगड लागवड केलेली आहे की बाबा खरंच त्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये आपण जर कलिंगड जर लागवड केली तर खऱ्या अर्थाने एका एकरामध्ये किंवा तीस गुंठ्यामध्ये खरंच एवढे पैसे मिळतात का? तर प्रत्यक्ष अनुभव जोपर्यंत आपल्याला येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने माझं असं मत आहे की शेतकऱ्यांना सांगू नये. आता खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये असे अनेक शेतकरी आहेत प्रगतशील की ते कलिंगडाच्या शेतामधून बरेच त्या ठिकाणी नफा मिळवत असतात. परंतु शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जो काही आमचा भाग आहे संभाजीनगर जालना, या ठिकाणी शेतकरी फार कमी प्रमाणामध्ये टरबूजाची शेती करतात, कलिंगडाची शेती करतात किंवा अनेक त्या ठिकाणी दुसऱ्या शेतात असेल टरबूज खरबूज वगैरे तर त्याच्या शेता कमी करतात. आणि हा व्हिडिओ करण्यापाठीमागचा उद्देश फक्त एकच आहे की बाबा त्या ठिकाणी खरंच त्या ठिकाणी कलिंगडाच्या शेतातून एका एकरामध्ये दोन लाख तीन लाख रुपयाचा जर नफा जर शेतकऱ्यांना होत असेल तर निश्चितपणे आपण कलिंगड लागवड केली पाहिजे. परंतु केव्हा जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने हे पिकं लावण्यामध्ये सुद्धा खूप मोठी रिस्क आहे आणि ती रिस्क मी आज या ठिकाणी स्वीकारलेली आहे. कारण या शे हे माझं शेत आहे आणि या शेतामध्ये मी टरबूज लागवड केलेली आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला आपण त्या ठिकाणी नांगरणी करून घेतली. नांगरणी केल्यानंतर त्या ठिकाणी आपण रोटावेटर मारला. रोटावेटर मारल्यानंतर आपण त्या ठिकाणी बेड काढून घेतले आणि बेड नंतर मात्र आपण खत व्यवस्थापनामध्ये त्या ठिकाणी एक दहा सव्वीस सव्वीस आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची एक किट अशा प्रकारचं खत व्यवस्थापन आपण केलेलं आहे.
आणि त्यानंतर शेतकरी बांधवांनो आज फायनली आपलं टरबूज लागवड झालेलं आहे. शेतकरी बांधवांनो, खऱ्या अर्थाने आपलं शेत त्या ठिकाणी लवकर तयार झालं नाही, त्यामुळे आपल्याला जवळपास दोन चार चार पाच दिवस उशीर झाला. परंतु ठीक आहे, ठीक आहे, उशीर का होईना परंतु आपण लागवड यासाठी केलेली आहे की बाबा आपल्याला प्रत्यक्षात अनुभव घ्यायचा होता की खरंच जानेवारी महिन्यामध्ये टरबूजाच्या शेतातून किंवा मग कलिंगड बऱ्याच ठिकाणी म्हणतात, कलिंगडाच्या शेतातून खरंच एका एकरामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तीन लाख, दोन लाख, चार लाख अशा प्रकारचा निव्वळ नफा मिळतो का. आता या ठिकाणी माझं पाऊण एकर क्षेत्र आहे आणि पाऊण एकर क्षेत्रामध्ये आपण कलिंगड लागवड केलेली आहे आणि या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना येणाऱ्या वर्षामध्ये हे सांगणार आहे की बाबा हो, या ठिकाणी पाऊण एकरामध्ये त्या ठिकाणी मला एवढा नफा झालेला आहे, मला तीस गुंठ्यामध्ये कलिंगडाच्या शेतातून निव्वळ नफा एवढा झालेला आहे. आता तो नफा किती होणार आहे, आता नफा होणार आहे का तोटा होणार आहे, तर ते आपल्याला खऱ्या अर्थाने पासष्ट सत्तर दिवसानंतर कळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने तुम्हाला खरंच माहिती मिळणार आहे की बाबा हे कृतिशील शेतकरी आहेत. कारण मी स्वतः प्रयोग करत असतो आणि प्रयोग केल्यानंतरच मी शेतकऱ्यांना सांगत असतो आणि प्रयोग करण्यापाठीमागचाच माझा उद्देश फक्त असा आहे की बाबा जर या ठिकाणी आपल्याला जर त्या ठिकाणी फायदा जर झाला तर आपल्याला पाहून येणाऱ्या वर्षामध्ये जवळपास बरेच शेतकरी त्या ठिकाणी कलिंगड शेती करतील. जर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नको बाबा दोन लाख नको चार लाख, परंतु सव्वा लाख दीड लाखाचं जरी उत्पादन एका एकरामध्ये जर झालं तर शेतकरी मात्र खूप खुश आहे. कारण तुम्ही त्या ठिकाणी कापूस लागवड करतात, आपण सर्वजण शेतकरी आहोत, त्या ठिकाणी कापूस पेरतो, त्याच्यानंतर मका पेरतो, सोयाबीन पेरतो, परंतु आपल्याला आपल्या मालाला भाव मिळत नाही. आणि मग त्याच्यामुळे तर अशा प्रकारच्या शेतामधून एक दोन अडीच महिन्यामध्ये, फार तर तीन महिन्यामध्ये जर आपल्याला दीड लाख दोन लाख जरी मिळाले तरी मात्र आपण खुश आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये अनुभव घेणं खूप गरजेचं आहे आणि प्रयोग करणं खूप गरजेचं आहे आणि तोच प्रयोग आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी करतो आहे. प्रयोग करण्यापाठीमागचा उद्देश फक्त एकच आहे की बाबा शेतकऱ्यांना खरंच एका एकरामध्ये दीड लाख दोन लाख रुपयाचं उत्पादन झालं पाहिजे, परंतु त्या अगोदर कुणीतरी त्या ठिकाणी प्रयोग केला असावा. आणि अनेक त्या ठिकाणी शेतकरी असे सुद्धा आहेत की ते स्वतः सुद्धा कलिंगड लावतात आणि लोकांना मार्गदर्शन सुद्धा करत असतात, तो त्यांचा विषय आहे. परंतु माझ्या बाबतीमध्ये असं आहे की बाबा जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत आपण शेतकऱ्यांना सांगत नाही. अगोदर आपण बरेचसे व्हिडिओ केले, ते व्हिडिओ सुद्धा आपण जे आपण आपल्या शेतामध्ये अनुभवलं तेच आपण शेतकऱ्यांना सांगितलं. आणि आता सुद्धा टरबूजाच्या शेतामधून खरंच लाखो रुपयांचा निव्वळ नफा मिळवता येतो का, तर हे अनुभवण्यासाठी आपण स्वतः त्या ठिकाणी अनुभव घेणार आहोत. आणि त्यानंतर मात्र येणाऱ्या वर्षामध्ये आपण निश्चितपणे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ठामपणे सांगायचो की बाबा हो, तुम्ही या ठिकाणी हे पिकं घ्या, ते पिकं घ्या आणि यामधून तुम्हाला निश्चितपणे खरंच लाखो रुपये तुम्हाला मिळवता येतील, तुम्हाला एवढा एवढा निव्वळ नफा तुम्हाला मिळवता येणार आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो आपण हा व्हिडिओ केलेला आहे. हा एवढा प्रयोग, एवढी मोठी रिस्क आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, यानंतर जसं जसं आपण या ठिकाणी ड्रेचिंग करू, जसं आपण विद्राव्य खत आपल्या कलिंगड पिकाला देऊ, फवारण्या कोणत्या प्रकारच्या आपण काढणार आहे, तर ते वेळोवेळी मार्गदर्शन तुम्हाला निश्चितपणे मी त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे निश्चितपणे अजूनही तुम्ही आपलं पीक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण आम्ही काय तुमच्याकडून काही पैसे वगैरे मागत नाही, फक्त एक सबस्क्राईब त्या ठिकाणी मागतो, एक लाईक त्या ठिकाणी मागतोय. आणि लाईक आणि सबस्क्राईब मागण्यापाठीमागचा उद्देश फक्त एकच आहे की बाबा जर एवढा जर आपण या ठिकाणी रिस्क घेतोय तर मग तुमच्याकडून फक्त एक सबस्क्राईब निश्चितपणे मिळायलाच पाहिजे. आणि नक्की आपल्या पीक पाणी चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, सोबतच मला शेतकरी बांधवांनो हे सांगायचं आहे की बाबांनो तुम्ही त्या ठिकाणी शेतामध्ये काम करत असताना स्वतः त्या ठिकाणी राबा, स्वतः कष्ट करा, म्हणजे त्या ठिकाणी आपली जी काही विनाकारण जो काही खर्च होणार आहे तो खर्च आपला त्या ठिकाणी टळेल आणि आपल्याला मात्र जास्तीत जास्त नफा त्या ठिकाणी मिळू शकतो. कारण त्या ठिकाणी थोडा भाव जरी कमी मिळाला परंतु मजुराच्या हातून काम केल्यापेक्षा आपण स्वतः जर शेतामध्ये काम जर केलं तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी जास्त फायदा होऊ शकतो. आणि सोबतच शेतकरी बांधवांनो, आपण कृषी सल्ला त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केलेली आहे आणि आजच्या कृषी सल्ल्यामध्ये, शेतकरी सल्ल्यामध्ये आपण शेतकऱ्यांना हेच सांगणार आहे की बाबा ज्यावेळेस आपण शेतामध्ये रात्री गहू भरायला किंवा हरभरे वगैरे भरायला पाणी देण्यास देण्यासाठी जातो त्यावेळेस मात्र आपण आपल्या पायामध्ये बूट घातला पाहिजे, त्याच्यामध्ये सॉक्स वगैरे घातला पाहिजे, आपल्या हातामध्ये टॉर्च पाहिजे. विनाकारण अंधाराच्या त्या ठिकाणी शेतात जाऊन जे काही सरपटणारे प्राणी असतात त्याच्यापासून आपला घात होऊ शकतो. त्यामुळे आपण ही सावधगिरी निश्चितपणे बाळगणं खूप गरजेचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की प्रत्यक्षामध्ये खरंच कलिंगडाच्या शेतातून किती आपल्याला नफा मिळणार आहे, तर ते आपल्याला या शेतीतून शेवटी जवळपास साठ पासष्ट दिवसानंतर कळणार आहे. त्यामुळे निश्चितपणे आपल्या पीक पाणी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.